Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी सुरगाणा तालुक्यातील स्वप्नातील गाव सुळे येथे भेट दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर वर्षा फडोळ, उप मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद नाशिक याही उपस्थित होत्या. मित्तल यांनी सुरगाणा तालुक्यातील सर्व ग्रामसेवक आणि तालुक्याचे सर्व अधिकारी यांची बैठक सुळे येथे घेऊन आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त गावे ही स्वप्नातील गाव घोषित करण्यासाठी कसे प्रयत्न करू शकतो, तसेच केंद्र आणि राज्य सरकारचे वेगवेगळे पुरस्कार प्राप्त करण्यासाठी स्वदेश फाउंडेशन आणि जिल्हा प्रशासन एकत्र येऊन कसे काम करू शकतो यावर सखोल मार्गदर्शन केले आहे. मित्तल यांनी स्वदेश फाउंडेशन मार्फत राबविण्यात आलेल्या योजना, पाणी योजना, शौचालय प्रकल्प, शेळीपालन प्रकल्प, सफेद मुसळी आरोग्य प्रकल्प, शाळा व अंगणवाडी सौर ऊर्जा, शालेय व शौचालय प्रकल्प यांना प्रत्यक्ष भेट देऊन लाभार्थ्यांशी चर्चा केली. यावर प्रत्येक घरांनी एकसारखा रंग, गावाची स्वच्छता, प्लास्टिक मुक्त गाव, सांडपाणी मुक्त गाव याविषयी पण माहिती घेतली. सीईओ यांनी वेळात वेळ काढून दिलेली भेट ही प्रेरणादायी ठरली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.